मित्रांनो, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान एका ब्रँडची जाहिरात झाली होती. तो ब्रँड कोणता? तर ठाकरे ब्रँड. आता त्या ठाकरे ब्रँडची अवस्था काय आहे, वर्तमान अवस्था काय आहे, काय परिस्थिती आहे, हा ठाकरे ब्रँड मार्केटमध्ये कुठल्या दुकानात विकला जातोय आणि कोण कोण त्याचे ग्राहक आहेत, हेच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान एका ब्रँडची निर्मिती झाली, ठाकरे ब्रँड, आणि त्याचा अगदी प्रचार प्रसार चांगल्या प्रकारे झाला, जाहिरातबाजी चांगली झाली, अगदी पोजोड झाली. महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात हा ठाकरे ब्रँड पोहोचवण्याचा प्रयत्न केला गेला. आता ठाकरे ब्रँडची निर्मिती कुठून झाली हीच आपल्याला आज समजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण पुढचा विचार करू, पुढची चर्चा करू. मित्रांनो, ठाकरे ब्रँडची निर्मिती ही महेश मांजरेकर यांनी केलेली आहे. पत्रकार म्हणून, एक मुलाखतकार म्हणून त्यांनी ही निर्मिती केलेली आहे. त्यांनी एक प्रश्न विचारला राज ठाकरेंना की या महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी, या मराठी माणसांसाठी तुम्ही दोघं भाऊ एकत्र येऊ शकत नाहीत का? त्यावेळी राज ठाकरे म्हणाले की हा जो विषय आहे ना तो क्षुल्लक आहे, हा कौटुंबिक आहे, हा विषय क्षुल्लक कौटुंबिक आहे. महाराष्ट्रासाठी, मराठी माणसांसाठी, मुंबईसाठी मी कधीही एकत्र येऊ शकतो, मला काही अडचण नाही आहे, तिथे कुठलीही तडजोड नसेल, मी अगदी खुल्या मनाने ते स्वीकारू शकतो. मित्रांनो, त्यानंतर या पत्रकाराने हा विषय उचलला आणि दोन भाऊ एकत्र येतील, दोन भाऊ एकत्र येतील, दोन ठाकरे एकत्र येतील आणि ते एकत्र आल्यानंतर या मुंबईचं, महाराष्ट्राचं राजकारण तुम्हाला अगदी वेगळं दिसेल, कायापालट झालेलं दिसेल, अशी त्यांनी जाहिरातबाजी करायला सुरुवात केली. त्यानंतर एका पत्रकाराने विचारलं राज ठाकरेंना, ह्या ठाकरे ब्रँडचं काय होणार यापुढे? विधानसभेमध्ये जो काय ठाकरे ब्रँडची विचार झाली आहे, आपटलाय, ते आता यापुढे काय होणार? तेव्हा राज ठाकरे म्हणाले, ठाकरे ब्रँड कोणी संपवू शकत नाही. आणि मग त्या ठाकरे ब्रँडची निर्मिती झाली. आधी निर्मिती कसली झाली? दोन भाऊ एकत्र येणार. नंतर निर्मिती झाली ठाकरे ब्रँडची. मित्रांनो, ठाकरे ब्रँड याचा प्रचार प्रसार अगदी जोरदार झाला होता या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये एक वेगळंच राजकीय वातावरण निर्माण करण्यात आलं होतं. मित्रांनो, यापूर्वी एक गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे. हे जे ब्रँड निर्माण झालेत ना, म्हणजे Gandhi brand, Thackeray brand, Pawar brand, हे जे निर्माण झाले हे कोणी निर्माण केले, कसे निर्माण झाले, हे पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यावं लागेल. 2014 पूर्वी ह्या देशामध्ये निवडणुका लढवल्या जात होत्या. त्या निवडणुका कोण लढवत होत्या? दोन विरोधी पक्ष का? एकमेकांच्या विरोधात उभे राहून का? नाही मित्रांनो, त्यावेळी सत्ताधारी यांची जाहिरात, यांचा प्रचार पत्रकार करत होते आणि विरोधकांच्या विरोधात करत होते. म्हणजे अगदी नेहरूंच्या काळापासूनची ही परिस्थिती आहे. नेहरू कसे या देशासाठी फायदेमंद आहेत, उपयुक्त आहेत, त्यानंतर इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी हे कसे उपयुक्त आहेत त्यासाठी हे प्रचार करत होते. त्यामुळे त्या काळामध्ये जे काही विरोधी पक्ष त्या सरकारमध्ये आले, त्यांनी सरकार स्थापन केली, ते अल्प काळच राहिले, अल्प काळच टिकून राहिले. त्यांनी आपापली 5-5 वर्ष पूर्ण नाही केली, नाही करू शकले. फक्त एकमेव असं एक सरकार होतं, ते म्हणजे अटल बिहारी वाजपेयी यांचं, ते पण कधी 2014 पूर्वी. पण 2014 नंतर परत एकदा ह्या पत्रकारांनी आपल्याला हवा ते सरकार निवडून आणलं. पण 2024 नंतर अशी जी काही परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीमध्ये हे पत्रकार आता सरकारच्या सोबत नाही आहेत, तर विरोधकांच्या सोबत आहेत. हा फरक आहे. कारण त्यांना हवी ती सत्ता, हवा तो सरकार ते निवडून आणू शकले नाहीत. त्यांना नरेंद्र मोदीजी नकोच आहेत, कारण त्यांची दुकानं बंद झाली, त्यांचे धंदे बंद झाले, त्यांचे कारभार बंद झाले, त्यांचा इन्कम सोर्स बंद झालेला आहे. तुम्ही जर बघितलं या पत्रकारांना तर शान शौकीमध्ये राहणार आहेत ते. एवढा पैसा येतो कुठून त्यांच्याकडे, एवढी शान शौकी येते कुठून त्यांच्याकडे? पत्रकार म्हणजे लोकशाहीचा एक स्तंभ आहे. मग हा स्तंभ एवढा समृद्ध कसा काय झाला, एवढा समृद्ध कसा झाला, एवढा अगदी धनदांडे कसा झाला, याच्या मागे हेच कारण आहे. लक्षात आलं का? यालाच आपण म्हणतो पाताळ यंत्री, डीप स्टेट. म्हणजे डीप स्टेट म्हणजे पाताळ यंत्री. पाताळात राहून जनसामान्यांच्या दृष्टीत न येता केलेली डावपेच, केलेले षडयंत्र म्हणजे ते पाताळ यंत्र. आता ते पाताळ यंत्री उजागर होत आहेत, त्यांचे बुरखे उतरले जात आहेत, त्यांचं वस्त्रहरण होते, त्यांचे मुखवटे उतरले जात आहेत, म्हणून ते आज आपल्याला कळत आहेत. लक्षात आलं का? मग ह्याच पाताळ यंत्र्यांनी म्हणजे ह्या पत्रकारांनी, मग तो डिजिटल मीडिया असो किंवा प्रिंट मीडिया असो किंवा आताचा सोशल मीडिया असो, ह्याच्यामध्ये जे काय कार्यरत आहेत या सरकारच्या विरोधात, नरेंद्र मोदीजींच्या विरोधात तो आपला अजेंडा चालवत आहे. त्यांचे उमेदवार या निवडणुकीमध्ये कोणत्या निवडणुकीमध्ये उतरत नाहीत, फक्त ते प्रचार करतात, प्रसार करतात, जाहिरातबाजी करतात. आणि ह्या प्रचार प्रसारामधूनच, ह्या जाहिरातबाजीतूनच हा ठाकरे ब्रँड निर्माण झालेला आहे. लक्षात आलं का मित्रांनो? ही गोष्ट विचार करण्यासारखी. मग आता या ठाकरे ब्रँडची काय अवस्था आहे आज? तर ठाकरे ब्रँड आता लोटांगण घालते. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यानं पाहिन रूप तुझे. आता कोणाकोणाची रूपं बघतायत हे आणि कोणाच्या समोर लोटांगण घालतायत? सुरुवातीला ह्याच उद्धव ठाकरेंनी लोटांगण घालायचा आपला विचार आहे हे स्पष्ट केलं. ज्यावेळी महानगरपालिकेचे निकाल लागले त्यानंतर उद्धव ठाकरेंनी सुरुवात केली की आम्ही भारतीय जनता पार्टीला मुंबईमध्ये सहकार्य करायला तयार आहोत, समर्थन द्यायला तयार आहोत, पण आमची एक अट आहे की त्यांनी आमचा महापौर बसवावा. म्हणजे तुम्ही अट सांगून त्यांच्यासोबत जायची तयारी दर्शवली, म्हणजे लोटांगण घालायची तयारी दर्शवली. हे फक्त सांगायला होतं. उद्या सकाळी जर एकनाथ शिंदेना बाजूला सारून उद्धव ठाकरेंना सोबत घेतलं असतं आणि त्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीचा महापौर बसला असता तरी हे उद्धव ठाकरेंना मान्य झालं असतं, कारण त्यांनी सत्तेमध्ये जाऊन बसायचं होतं, सत्तेची मलाई खायची होती. कारण उद्धव ठाकरे यांचं जे काय राजकारण आहे हे सत्तेभोवतीच फिरते, जसं या शरद पवारांचं राजकारण सत्तेभोवतीच फिरते. म्हणजे 2019 मध्ये सत्तेसाठी त्यांनी युती तोडून आघाडीमध्ये गेलेत.
स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. असे ते लालची, मतलबी, स्वार्थी उद्धव ठाकरे. आता ही गोष्ट ज्यावेळी समोर आली त्यावेळेला आता कुठेतरी हालचाल करणं आवश्यक आहे. आता त्या राज ठाकरेंनी केल्या की त्यांच्या त्या स्थानिक नेत्याने केल्या हे फक्त आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि मग KDMC मध्ये कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिकेमध्ये जे काय मनसेचे उमेदवार निवडून आले होते नगरसेवक, ते युतीसोबत गेले, त्यांनी युतीला समर्थन केलं. सांगताना म्हणतायत आम्ही भाजपासोबत नाही आहेत, आम्ही एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहोत. बोलाची गडी बोलाचा भाग. आता युतीमध्ये दोघंच आहेत, भाजप आणि शिवसेना. मग ताकाला यायचा आणि भांडं का लपवायचं? हा साधा सरळ प्रश्न आहे माझा त्या राज ठाकरेंना. परत ते काय म्हणतायत की हा स्थानिक पातळीवरती घेतलेला निर्णय आहे, त्या राजू पाटलांनी घेतलेला निर्णय आहे, हा माझा निर्णय नाही आहे. याचा अर्थ परत प्रश्न पडतो की आता राज ठाकरेंना त्यांचे नेते, त्यांचे कार्यकर्ते जुमानत नाहीत का? त्यांचे आदेश पाळत नाहीत का? त्यांना विचारत नाहीत का? त्यांना फाट्यावर मारतात का? असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. मग बोलाची कडी आणि बोलाचा भात, दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. मग इथे राज ठाकरेंनी लोटांगण घातलं, त्या राज ठाकरेच्या ब्रँडनी लोटांगण घातलं. घालीनं लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानं पाहिनं रूप तुझी. आता कुठे रूप बघितलं, कोणाचं रूप बघितलं तर एकनाथ शिंदे यांचं. आता नाशिकमध्ये सुद्धा या मनसेने लोटांगण घातलं आणि कोणाचं रूप बघितलं तर युतीचं. आता एवढं सगळं प्रकरण बघून उद्धव ठाकरे गप्प बसतील का? त्यांनी सुद्धा लोटांगण घातलं. कारण अगोदर त्यांनी लोटांगण घालण्याचा प्रयत्न केला होता, भाजपासोबत जाण्याचा प्रस्ताव मांडला होता, पण आता सुद्धा त्यांनी लोटांगण घातलं. ते लोटांगण कधी घातलं तर महापौरच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आपला उमेदवार मागे घेतला आणि मग त्या किशोरी पेडणेकर माजी महापौर यांनी घोषित केलं की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आम्ही आमचा उमेदवार उतरवत नाहीये, कारण आम्हाला अपशकून करायचं नाही. अपशकून ह्या अगोदर झालेलं आहे. 25 वर्ष या उद्धव ठाकरेंनी महानगरपालिकेमध्ये जो काय कारभार केला तिथे, आणि ह्या मुंबईचं महाराष्ट्राचं वाटोळं झालेलं आहे. मग ह्या मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी आम्ही अपशकून करणार नाही. हा अपशकून महाराष्ट्रातील जनतेसाठी नाहीये, हा अपशकून महाराष्ट्रातील मतदारांसाठी नाहीये, मराठी माणसासाठी नाहीये, मुंबईतील मराठी माणसांसाठी नाहीये. हे मतलब स्वार्थ काय आहे? सत्ता लोलुप्त असलेले उद्धव ठाकरे त्यांनी आपल्यासाठी संधी मोकळी ठेवलेली, एक जागा मोकळी ठेवलेली. ही जागा कोणती? तर उद्या सकाळी भविष्यात जाऊन एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये जर तलाक झाला, दोघं विभक्त झाले, तर आपण टुणकर उडी मारून भारतीय जनता पार्टीच्या सोबत जाऊन बसू शकतो आणि सत्ता उपभोगू शकतो. यासाठी त्यांनी ही पोकळी ठेवून दिलेली, एक मार्ग निवडलेला आहे, लोटांगण घातलेलं आहे. घालीनं लोटांगण वंदीने चरण, डोळ्यांना पाहिनं रूप त्याचे, रूप तुझे. कोणाचं रूप? तर भारतीय जनता पार्टीचा. कोणाचं रूप? देवेंद्र फडणवीसचं. म्हणजे देवेंद्र भाऊंच्या समोर त्यांनी आता लोटांगण घातलेलं आहे.
ठाकरे ब्रँडचं काय झालं आता? घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यानं पाहिलं रूप तुझे. आणि यांनी रूपं पाहायला सुरुवात केली. राज ठाकरेंनी वेगळी रूपं बघितलीत, उद्धव ठाकरे वेगळी रूपं बघतायत आणि लोटांगण घालतायत. मित्रांनो, ठाकरे ब्रँड हा ब्रँड होता महाराष्ट्रात आणि तो कोणी निर्माण केला होता? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी. पण या ठाकरे ब्रँडची माती कोणी केली तर त्यांच्या चिरंजीवानी उद्धव ठाकरे यांनी. सत्तेसाठी, सत्तेच्या लालचेसाठी, मतलबासाठी, स्वार्थासाठी. कारण बाळासाहेबांनी स्वतःच्या कर्तृत्वावरती, स्वतःच्या मेहनतीवरती, स्वतःच्या क्षमतेवरती रक्त आटवून, घाम गाळून हा ठाकरे ब्रँड निर्माण केला होता. आणि त्यावेळेला हे पत्रकार जे आज उद्धव ठाकरेंच्या सोबत आहेत, त्यांचं समर्थन करतायत, त्यांची जाहिरातबाजी करतायत, ठाकरे ठाकरे ब्रँड म्हणून जाहिरात करतायत. आणि कुठला अजेंडा निवडला होता त्यावेळेला, कोणाचा विरोध करत होता? हेच पत्रकार जे आता उद्धव ठाकरेंच्या सोबत आहेत ते बाळासाहेब ठाकरेंचा विरोध करत होते. कारण त्यांना बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत जाऊन आपल्याला मलाई, त्यांना मलाई खाता येत नव्हती, आपला मतलब साधता येत नव्हता. म्हणून त्यावेळी ते बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात जाहिरातबाजी करत होते. बाळासाहेब ठाकरे कसे चुकीचे आहेत, ते कसे या महाराष्ट्राला घातक आहेत, असे ते गोडवे गात होते बाळासाहेब ठाकरेंचे. तेच आता आता तळी उचलून या उद्धव ठाकरेंची, या राज ठाकरेंची काय करत आहेत? जाहिरात करतायत, प्रचार करतायत, प्रसार करतायत. कळलं का? तो ब्रँड आणि आताचा बँड, आता त्याचा बँड बाजा वाजलेला आहे. ह्या तथाकथित ब्रँडचा बँड बाजा वाजलेला आहे. कारण का? हे पब्लिक आहे, सब जानती है, जनतेला सगळं कळलेलं आहे. पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. त्यामुळे 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पब्लिकने बघितलं इस्तेमाल करून, लक्षात आलं का? 2019 नंतर यांना संधी देऊन पब्लिकने बघितलं, म्हणजे संधी पब्लिकने नाही दिली होती, यांनी ती फायदा उचलला होता, मतलब साधला होता, षडयंत्र रचलं होता. पण पब्लिकने बघितलं ते ह्या ब्रँडची काय कर्तृत्व आहे, काय किंमत आहे, काय त्यांची लायकी आहे. पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. म्हणून 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो काय प्रचार प्रसार केला होता या विरोधकांनी, म्हणजे विरोधक कोण? हे पत्रकार, print media, social media, electronic media यांनी जो काय प्रचार केला होता त्या प्रचारातून गांधी ब्रँड, पवार ब्रँड आणि ठाकरे ब्रँड हे विजयी झाले होते, त्यांचे उमेदवार निवडून आले होते. पण हे वास्तव, हे सत्य ज्यावेळी कळलं नागरिकांना, जनतेला, मतदाराला, आणि मग त्यांनी जो का विधानसभेमध्ये धुमाकूळ घालायचा होता, यांना यांची जागा दाखवायची होती आणि भूतो ना भविष्यतो त्या युतीला विजय मिळवून द्यायचा होता, तो विजय मिळवून दिलेला आहे. त्यामुळे ठाकरे ब्रँडची आता अवस्था काय आहे? घालीनं लोटांगण वंदीन चरण डोळ्यानं पाहिलं रूप तुझे. आता कोणाकोणाची रूपं हे पाहणार ते वर्तमानात आपल्याला दिसूनच येईल, तेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी. माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.